मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण हे केवळ सत्तेसाठीच्या डावपेचांचं नाटक नाही, तर ते मतदारांच्या भावना, त्यांच्या वेदना आणि त्यांच्या आशा अपेक्षांचं प्रतिबिंब आहे. म्हणूनच प्रत्येक योजना, प्रत्येक अभियान हे फक्त सरकारी जाहीरनामे नसतात, ते थेट जनतेच्या मनाशी खेळलेले राजकीय डाव असतात. आता बघा ना, LadkiBahin योजनेनं Mahayuti ला महिलांचा मोठा पाठिंबा मिळवून दिला. या योजनेवरून दर दिवसाला नवा वाद निर्माण होत असतो. कधी विरोधकच उठून काहीतरी शोधून काढतात, कधी सरकार आर्थिक संकटात सापडल्याची बातमी येते, तर कधी लाडकी बहीणसाठी दुसऱ्याच विभागाचा मंत्र्याचा निधी वळवल्याचे आरोप होतात. या सगळ्यात अजून तरी ही योजना तग धरू नये आणि त्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी नुकतंच लाडकी सुनबाई अभियान सुरू केलंय. पण प्रश्न असा आहे की हे खरंच महिलांसाठीचं आंदोलन आहे की निवडणुकीच्या रणांगणात मतं मिळवण्यासाठी आखलेली नवीन चाल? काय आहे ही लाडकी सून योजना? आता सून म्हणून ही खात्यात पैसे जमा होणार का? Mahayuti चा हा नवा मुद्दा काय आहे? आज आपण या सगळ्या मुद्द्याचा सखोल वेध घेणार आहोत आणि या योजनेविषयी सगळी माहिती समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, उपमुख्यमंत्री EknathShinde ठाण्यात मंगळागौर कार्यक्रमात मंचावर उभे राहून म्हणतात की माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणूनच जशी लेक लाडकी असते तशीच सूनही लाडकी व्हायला हवी. हाच धागा पकडत त्यांनी लाडकी सुनबाई अभियान सुरू केलं. अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे सासरी होणाऱ्या महिलांवरील मानसिक शारीरिक छळाविरोधात आवाज उठवणं. त्यासाठी हेल्पलाईन सुरू केली जाईल. फोन आला की प्रथम समजावलं जाईल आणि नंतर ShivSena ची स्टाईल दाखवली जाईल असा शिंदेंनी इशाराच दिला. या भाषणात शिंदेंची राजकीय स्टाईल ही दिसते. मी डॉक्टर नाही पण ऑपरेशन करतो, कुणाचा कार्यक्रम करायचा असेल तर करून दाखवतो असं म्हणत त्यांनी स्वतःला थेट ॲक्शन टेकर म्हणून दाखवलं. म्हणजे महिलांच्या हक्कांसाठी फक्त भाषणं नाही तर थेट कृती होईल असा संदेश त्यांनी दिला. पण मंडळी, या सगळ्याच्या राजकीय पार्श्वभूमीकडे पाहणंही महत्त्वाचं आहे, कारण LadkiBahin योजना आधीच Mahayuti ला मोठं राजकीय यश देऊन गेली. महिलांना दरमहा थेट खात्यात पैसे आणि त्याच्या बदल्यात मतदानाच्या वेळी प्रचंड पाठिंबा. निवडणुकीच्या निकालात 232 नंबरचा जोडा असा उल्लेख करून शिंदेंनी स्वतःच मान्य केले की त्या योजनेमुळेच निकालात दणदणीत विजय मिळाला. आता विधानसभा निवडणुकीत त्या फॉर्म्युलाला रिपीट करण्यासाठीच लाडकी सुनबाई अभियान सुरू करण्यात आलं का, हा प्रश्न विचारला जातोय. त्यामध्ये आणखी एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्या प्रकरणानंतर हुंडाबळी आणि घरगुती हिंसाचाराचा मुद्दा राज्यभरात चर्चेत आला. महिलांच्या मनात मोठी सहानुभूती आणि संताप निर्माण झाला. शिंदे यांना ही भावना हेरायची होती आणि त्यांनी राजकीय चाल म्हणून हा मुद्दा उचलला असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे.
म्हणजे एका बाजूला महिलांना न्याय देण्याची हमी आणि दुसऱ्या बाजूला महिलांच्या भावनांना हात घालून निवडणुकीत मतदार गट मजबूत करणं हा दुहेरी फायदा साधण्याचा प्रयत्न. पण इथे अजून एक वेगळा कोन आहे. अजित पवारांनी लगेचच या मोहिमेवर शंका उपस्थित केली. अशी कोणतीही योजना सरकारनं सुरू केलेली नाही, कॅबिनेटमध्ये चर्चाच झालेली नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. म्हणजे शिंदेंचं हे अभियान खरंच सरकारी स्तरावरचं आहे का, की फक्त शिंदे गटाच्या शिवसेनेनं स्वतंत्रपणे सुरू केलेलं राजकीय स्टंट आहे? हा गोंधळ निर्माण झाला. AjitPawar हे सत्तेतलेच भागीदार असूनही वेगळं बोलतात, म्हणजे Mahayuti तल्या अंतर्गत मतभेदांची झलकही या प्रकरणात दिसते. इथेच आपल्याला सामान्य जनतेला आणि महिलांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. ते म्हणजे ही योजना LadkiBahin योजनेसारखी आहे का? यातून पैसे मिळणार का? तर याचं उत्तर आहे नाही. ही योजना आर्थिक स्वरूपाची नाही, त्यामुळे लाडकी सून म्हणून कुणालाही कुठले पैसे मिळणार नाहीत याची नोंद घ्यावी. कारण मुळात ही योजना Mahayuti सरकारची नाही, तर वैयक्तिक पातळीवर शिंदे गटाची आहे. त्यामुळे लाडकी सून अभियानाचा उद्देश महिला सुरक्षेशी निगडीत आहे. किंबहुना महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा संवेदनशील आहेच, पण त्याचा राजकीय वापर कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिंदे गटाला स्वतःची ओळख स्वतंत्रपणे मजबूत करायची आहे, ठाकरे गटावर मात करायची आहे आणि भाजपच्या सावलीत न राहता स्वतःची महिला मतदारांमधली ताकद दाखवायची आहे. त्यामुळंच लाडकी सुनबाई अभियानातून त्यांनी थेट महिलांना संदेश दिला की तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहात, मी तुमच्या पाठीशी आहे. पण आता खरी अडचण अशी आहे की हे अभियान नेमकं कसं राबवलं जाणार? घराघरात पोहोचेल का? महिलांना खरंच मदत मिळेल का? की फक्त कार्यक्रमात घोषणांपुरतंच हे सगळं थांबणार? कारण LadkiBahin योजनेप्रमाणेच पैशांचा थेट लाभ इथं नाही, इथं आहे भावनिक अपील. भावनिक अपील मतं मिळवायला उपयोगी ठरेल का, की महिलांना ठोस कृती हवी असेल? तर मंडळी, प्रश्न उभा राहतो, एकनाथ शिंदेंचं लाडकी सुनबाई अभियान खरंच महिलांना सुरक्षितता देणारं ठरेल की ही फक्त निवडणूक डावपेचांची आणखी एक चाल आहे? अजित पवारांच्या नकारानं तर त्याला आणखीच गुंतागुंतीचं वळण मिळालंय. पुढे या अभियानातून Mahayuti त नवा वाद उभा राहील का, की महिलांच्या भावनांना साद घालून पुन्हा एकदा शिंदे राजकारणात लाडका भाऊ म्हणून उभे राहतील, हेच पुढच्या दिवसात ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? लाडकी सुनबाई अभियान हे खरंच महिलांसाठीचा आधार आहे की राजकारणासाठीचा आधारस्तंभ? तुमची मतं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.